नमस्कार. रियाने पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गोंधळ घातलेला असतो. पोलिसांना तिने स्पष्टपणे सांगितलेलं असतं की मी माझ्या मर्जीने रवीशी लग्न केलं आहे, कुणीही माझ्यावर कोणताही दबाव टाकलेला नाहीये आणि कुणीही मला किडनॅप देखील केलेलं नाहीये. त्यामुळे तुम्ही माझ्या सासऱ्यांना म्हणजे आता माझ्या बाबांना तुरुंगातून सोडा. त्यावर मात्र पोलिसांना आता खूपच मोठं टेन्शन आलेलं असतं, कारण विक्रांतने तर आधीच पैसे देऊन सुधाकरला अटक करायला सांगितलेलं असतं. आता सुधाकरला थेट तुरुंगातून सोडावंच लागेल हे आता त्या पोलिसाच्या लक्षात आलेलं असतं. तेवढ्यात आपण पाहतोय आता सुधाकरला सोडण्याच्या आधी त्या पोलिसाने विक्रांतला फोन लावलेला असतो. विक्रांत फोन उचलतो. सुधाकरला सोडायचं आहे, तुझी मुलगीच येऊन बोलत आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता विक्रांत म्हणत असतो, तिचं काही ऐकू नका, मी आत्ताच्या आत्ता पोलीस स्टेशनमध्ये पोहोचतो, तोपर्यंत तिला ताटकळत ठेवा. हे वाक्य ऐकल्यावर पोलीस म्हणत असतात, ठीक आहे. आणि अशातच आता तुरुंगाच्या आसपास विक्रांत आलेला असतो. विक्रांतने लगेचच रियाला हात धरून तुरुंगाच्या बाहेर काढलेलं असतं आणि तो बोलत असतो, काय चालवलेस तू, तुला कळतंय का? तू त्या मोटरमनला बाहेर काढण्यासाठी इथे आली आहेस का? माझा दुश्मन आहे तो, शत्रू आहे तो माझा. त्यावर मात्र आपण पाहतोय आता थेट रिया म्हणत असते, डॅडा एकच गोष्ट लक्षात ठेव, आतापर्यंत तुझ्याशी खूप चांगल्या प्रकारे बोलत आले, वागत आले, पण यापुढेही तुझ्याशी असंच वागेन याची काही खात्री मी आता देऊ शकत नाही, कारण मला कळून चुकलंय तू एक नंबरचा माणूस घाणे आहेस. हे वाक्य ऐकल्यावर विक्रांत म्हणत असतो, तोंड सांभाळून बोल, स्वतःच्या बापाशी बोलतेस तू. त्यावर रिया म्हणत असते, हो म्हणूनच तर बोलते ना, मी तुला चांगलंच ओळखलंय, तू माणूस घाण्याच आहेस, तुला समोरच्या माणसाची अजिबातच किंमत नाहीये. कसला माज आले तुला एवढा, कसला माज आहे सांग मला. पैशाचा असेल ना तर तो पैसाला आग लावून फेकून टाक. हे वाक्य ऐकल्यावर विक्रांत म्हणत असतो, हे बघ, पैशाशिवाय या जगात काहीच नाहीये. तू त्या भिकारड्यावर प्रेम करतेस ना, अगं उद्या त्याने तुला सुख नाही दिलं ना पैशाचं, मग तुला पैशाचं महत्त्व कळेल. त्यावर रिया म्हणत असते, पैसा रवी आणि मी आम्ही दोघं मिळून कमवू, पैशाची एवढी गरज नाहीये, फक्त आपला माणूस आपल्याबरोबर प्रेमाने वागला पाहिजे, चार गोष्टी चांगल्या प्रकारे झाल्या पाहिजेत. तू फक्त डॅडा मला पैसा देऊ शकलास, पण माझ्या मनात जे आहे त्याबद्दल तुला कधीच काही वाटलं नाही. हे वाक्य ऐकल्यावर विक्रांत म्हणत असतो, हे बघ, मी काही ऐकणार नाहीये आणि मी त्या मोटरमनला सोडवण्यासाठी पोलिसांना काही बोलणार नाहीये. त्यावर आता रिया म्हणत असते, तू त्यांना सोडवण्याच्या बाबतीत विचार करूच नको, मी तर आता तुझ्या विरोधात तक्रार नोंदवणार आहे की तू मला त्रास देत आहेस आणि माझ्या सासऱ्यांना तुरुंगात टाकण्यात तुझाच हात आहे. त्यावर लगेचच आता मागून रियाची आई येत तिने रियाचं थोबाड फोडलेलं असतं.
त्यावर आता रियाच्या आईला रिया म्हणत असते, आई मी तुला काही बोलत नाहीये, याचा गैरफायदा घेऊ नको. लक्षात ठेव, मी आता तुमची मुलगी जरी असले ना तरी मी आता गायकवाडांची सून आहे. मी आता रिया रवी गायकवाड आहे, हे विसरू नका तुम्ही. आणि आता या पोलिसांना कसं बोलायचं ना मी बोलते बरोबर. आणि लगेचच आता रियाने आपला मोर्चा पोलिसांकडे वळवलेला असतो आणि रिया स्पष्टपणे बोलू लागते, इन्स्पेक्टर साहेब एकच गोष्ट लक्षात ठेवा, मी आत्तापर्यंत गप्प होते पण यापुढे गप्प बसणार नाही. तुम्ही माझ्या बाबांना सोडवणार आहात की नाही? आणि थेट मी सांगते म्हणून माझ्या डॅडाच्या विरोधात तक्रार नोंदवा. आता नाईलाज असतो, पोलिसांना विक्रांतच्या विरोधात केस दाखल करावी लागते. विक्रांत म्हणत असतो, रिया डोकं फिरलंय का तुझं? स्वतःच्या बापाविरुद्ध तक्रार नोंदवतेस तू? त्यावर रिया म्हणत असते, हो नाईलाज झालाय म्हणून नोंदवावी लागते. अजूनही जर तुला अक्कल आली असेल ना तर तुझ्या विरोधात असलेली केस मागे घेते मी, पण यापुढे माझ्या घरच्यांना अजिबातच त्रास द्यायचा नाही, असं रियाने स्वतःच्या बापाला सगळ्या पोलीस स्टाफसमोर ठणकावलेलं असतं. त्यावर मात्र आता सुधाकरला पोलिसांनी थेट तुरुंगाबाहेर काढलेलं असतं आणि सुधाकरला पोलीस म्हणत असतात, I am so sorry, आमच्याकडनं चुकी झाली. आता हे वाक्य ऐकल्यावर रिया म्हणत असते, सॉरी बोलताय तुम्ही ठीक आहे, पण लक्षात ठेवा माझा डॅडा ज्याप्रमाणे तुम्हाला पैसे देऊन हे काम करवतोय ना त्या बदल्यात मी तुम्हाला पैसे देऊ शकत नाही, पण तुम्हाला माझ्या डॅडाच्या विरोधात तक्रार नोंदवावीच लागेल. हे वाक्य ऐकल्यावर मात्र पोलिसांनाही कळून चुकलेलं असतं, विक्रांतची पोरगी ही विक्रांतपेक्षाही चार पावलं पुढे आहे. आणि लगेचच आपण पाहतोय थेट विक्रांतला आता पोलिसांनी अटक करून तुरुंगात टाकलेलं असतं. आणि अशातच आता थेट सुधाकर मात्र विक्रांतकडे बघतच नसतो, कारण विक्रांत हा विकृत माणूस आहे, तो कधीही काही बोलू शकतो हे आता सुधाकरच्या लक्षात आलेलं असतं. आणि अशातच आपण पाहतोय थेट एक क्रॉस होताच तिथे मीरा आलेली असते. मीरा म्हणत असते, बाबा आला तुम्ही बाहेर? त्यावर लगेचच आता सुधाकर म्हणत असतो, हो पोरी आलो मी बाहेर, पण मी आलोय त्याला फक्त कारण आपली नवी सून म्हणजेच रिया आहे. आता हे वाक्य ऐकल्यावर मात्र मीरा म्हणत असते, हो बाबा रिया खूपच चांगली आहे आणि मला रियाला ओळखून आता जवळजवळ सहा महिने झाले आहेत, त्यामुळे मी रियाचा स्वभाव खूप चांगल्या प्रकारे ओळखलाय. ती तिच्या डॅडांसारखी नाहीये, तिचे डॅडा जसा विचार करतात ना तसा रिया करत नाही, रिया माणुसकीप्रमाणे वागते. त्यावर सुधाकर म्हणत असतात, म्हणजे माझ्या रव्याने स्वतःसाठी जी काही बायको निवडली आहे ती अगदी सर्व गुण संपन्न निवडली आहे. असं म्हटल्यावर आता रियाला हे ऐकून खूपच बरं वाटलेलं असतं. रिया म्हणत असते, बाबा मी यापुढे खरंच आपल्या घराचा सर्वात आधी विचार करेन. आणि अशातच आता सुधाकरने विक्रांतच्या मुलीच्या डोक्यावर हात ठेवत तिला आशीर्वाद देत म्हटलेलं असतं, खरंच तू अगदी माझ्या मीरासारखीच आहेस.
मित्रांनो, इथे तर आता थेट सुधाकर, रिया आणि मीरा घरी पोहोचतात. तिथे निरूपाने एकच गोंधळ घातलेला असतो. निरूपा लगेचच आता या रियाला घरात घेण्यापासून मज्जाव करते. निरूपा म्हणत असते, तू तर अपशकुनी आहेस, या घरात येण्याचा विचार देखील कसा केलास तू? तू तुझं थोबाड घे आणि इथून चालती पड. असं स्पष्ट शब्दामध्ये आता या रियाला निरूपाने उत्तर दिलेलं असतं. त्यावेळेला मीरा म्हणत असते, बाईसाहेब तुम्हाला काय वाटतं हो? तुम्ही एखाद्याचा अपमान करण्याचा थोडाही विचार करत नाही, समोरच्या माणसाला काय वाटेल. पण लक्षात ठेवा, आता रिया आपल्या या घराची सून आहे, रवी भाऊजींची बायको आहे. त्यामुळे जितका तुमचा या घरात मान आहे ना, तितकाच रियाचाही मान असायलाच हवा. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट निरूपा मीराला म्हणत असते, फुलवाली जास्त डोकं फिरवण्याचं काम करू नकोस. तुला काय वाटतंय, तू आणि या रियाची टीम होणार आणि माझ्या विरोधात तुम्ही कटकारस्थान करणार? त्यावर मात्र रिया म्हणत असते, अहो सासूबाई असं काय बोलताय तुम्ही? तुमची आणि या तुमच्या या सुनेची म्हणजेच देविकाची आधीपासून टीम आहे ना, पण माझ्या मीरा वहिनीने कधी तक्रार केली का? असं म्हटल्यावर लगेचच आता देविका बोलू लागते, काय गं आत्ता आलीस ना या घरात सून म्हणून आणि लगेच चुरू चुरू बोलायला लागलीस आणि भांडणही लावत आहेस तू. त्यावर मात्र आता थेट रिया म्हणत असते, भांडण लावायचं काम तुझं, लक्षात ठेव, आमच्यावर बोट करू नकोस. हे वाक्य ऐकल्यावर देविकाला कळून चुकलेलं असतं, या रियाच्या नादी न लागलेलं बरं. मीरा एक वेळ ठीक आहे, पण रिया खूपच डेंजर आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.